नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत लाईव्ह शो पाहण्यासाठी, ते म्हणजे आपली maharashtrachihasyajatra. आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचे जी टीम आहे आपली, ती प आता australia tour वर आहे आणि आता त्यांनी व्हिजिट दिलेली आहे पर्थ ला. तर ते आता पर्थमध्ये आलेले आहेत. तर इथे नटराज प्रोडक्शनतर्फे त्यांनी हा शो आयोजित केलेला आहे त्यांचा. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत, आज लाईव्ह शो आम्हाला पाहता येणार आहे महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचा. आम्ही खूप फॅन आहोत ह्या शोचे, ह्या comedy show चे. आणि खूप सारे मराठी लोक आलेली आहेत पर्थमधले आपले. आणि मस्त आज आम्ही छान मस्त बसून हसण्याचा आनंद घेणार आहोत सगळे. तर हे केनेडी बेपिस्ट कॉलेज आहे पर्थमधील, तर ह्या ठिकाणी हा शो आयोजित केलेला आहे. तर आमचे फॅमिली फ्रेंडच आहेत प्रशांत तुपे, तर त्यांच्यामार्फत हा शो आयोजित केलेला आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही हे सगळे आपले मराठी लोक पाहू शकता. तर हे सगळे पर्थमधील आपले मराठी लोक आहेत आणि सगळेच हास्य जत्रेचे फॅन असतील तर सगळे आलेले आहेत इथे. तर ह्या शोचा आनंद तुम्ही पण आपल्या व्हिडिओच्या मार्फत घ्या. तर चला आतमध्ये जाऊन पाहूयात की आपण अजून कोण कोण आलेले आहे. आज आम्ही आलेलो आहोत पर्थमध्ये हास्य जत्रेच्या शोला आणि इथे आल्यानंतर मी एवढी खुश झाले, ह्या काकू मला भेटल्या. डेंगळे काकू संगमनेरच्या आहेत, आपल्या इकडच्या पुणे जिल्ह्याच्या, म्हणजे नगर जिल्ह्यातील संगमनेर हे गाव म्हणजे तालुका आहे, तालुका संगमनेर. तर संगमनेरच्या आहेत काकू आणि काका काकू दोघांनी पण मला इथे आल्यानंतर ओळखलं. मला एवढं छान वाटलं ना काकू, मला खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. आणि काकू पण इकडे पर्थ ऑस्ट्रेलियामध्ये त्यांच्या मुलाकडे आलेले आहेत आणि ते देखील आज हास्य जत्रेचा शो पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. तर खूप छान वाटलं मला. माझ्या सबस्क्रायबर आणि सबस्क्रायबरपेक्षा पण आहे ना कोणीतरी खूप जवळचं आपुलकीचं असं वाटलं नाही का, खूप छान आहेत काकू. आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागे काकूंच्या सुनबाई आहेत, त्या ताई पण देखील खूप छान आहेत. तर thank you काकू, आणि तुम्ही माझ्यासोबत येणार आहात जायच्या आधी नक्की. पण आता साडेपाचचे ऑलमोस्ट सहा वाजून आठ मिनिटं झालेले आहेत, त्यामुळे थोडं लेट झालेलं आहे प्रोग्राम सुरू व्हायला. बरेच जण सगळे वेट करत होते अर्ध्या तासापासून, पण मुलांसाठी बरं झालं त्यांनी आईस्क्रीम वगैरे इथं ऑर्गनाईज केलेली आहे. आईस्क्रीम ट्रक आहे इकडे. आणि हे बघा आमची छोटी मोठी पण बेबी खातायत आईस्क्रीम. <laughs> आईस्क्रीम नाही, ऍक्च्युली कुल्फी आहे ना, कुल्फी आहे. चला जाऊयात आपण आतमध्ये. हाय.
Me and Sark was me, Sark, and R J were just next to
Uh,
लवकरच आता शो सुरू होणार आहे आणि आम्ही सगळे येऊन आता इथे बसलेलो आहोत. हे पाहू शकता सगळे इकडे आता ऑडियन्स येऊन बसलेला आहे. कितीची कॅपॅसिटी असेल ह्या ऑडिटोरियमची?
हजारच्या आसपास, एक हजार.
हजारच्या आसपास असेल. आणि आता लवकरच आपला प्रोग्राम सुरू होणार आहे आणि जे डिरेक्टर आहेत ह्या शोचे ते ऑलरेडी तिथे स्टेजवर आलेले आहेत आणि जे आर्टिस्ट आहेत आता ते पण येतीलच थोड्या वेळामध्ये. तर इकडे मी दाखवते तुम्हाला, इकडे थांबलेले आहेत आणि आमचा हा पहिलाच अनुभव आहे ना असा कुठला कुठला तरी टीव्ही शो असा लाईव्ह पाहण्याचा.
त्याचबरोबर तुमचे सुद्धा मनापासून आभार, कारण आज एका मराठी कार्यक्रमासाठी इथे पर्थ मध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी आम्हाला बघायला मिळते. Thank you so much. आणि एका गोष्टीसाठी आम्हा सगळ्यांना तुमचं खूप कौतुक आहे आणि ती म्हणजे की परदेशात राहून तुम्ही इथे मराठी मातीचा सुगंध दरवळत ठेवलेला आहे. इथे राहणं फार आव्हानात्मक आहे, आम्हा सगळ्यांना याची कल्पना आहे. आणि त्यात तुम्ही मराठी कलेला, कलाकारांना, कार्यक्रमांना, सांस्कृतिक गोष्टींना खूप प्रोत्साहन देता, पाठिंबा देता, ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. तर मला वाटतं या नोटवर आपण स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मंडळी, माझा एक मित्र इथे पर्थमध्ये राहतो, त्याचा आज वाढदिवस आहे. मी त्याला सकाळी विश केलं, म्हटलं हॅपी बर्थडे. त्यावर तो मला म्हणाला हॅपी बर्थडे. बॉटम लाईन ही की आम्ही कालच आलोय ऑस्ट्रेलियामध्ये आणि लगेचच इथे विनोदाचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे. आणि आता इथे विनोदाचं तुफान आणण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. तुमचं मनोरंजन करण्यासाठी आम्ही सगळे खूप उत्सुक आहोत. एक तर आमच्यापैकी बहुतांश जण पहिल्यांदा ऑस्ट्रेलियामध्ये येत आहेत. ही आमची पहिली Australia M H J live tour आहे. पाच शो होत आहेत या टूरमध्ये आणि त्याचा पहिला शो आज इथे पर्थमध्ये होतोय. So, आम्ही तुमचं भरपूर मनोरंजन करूच. तुम्ही सुद्धा सगळेजण हशा, टाळ्या, शिट्ट्यांनी या कलाकारांना भरपूर प्रतिसाद द्या. मी तुम्हाला खोपच्यात सांगते, तुम्ही जेवढे जास्त हसाल आणि टाळ्या वाजवाल.
जसं.
हो हो, चलो Shaurya, bye, let's go.
तर आत्ताच आलोय आम्ही घरी महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचा शो पाहून आणि लाईव्ह शो होता, पहिलाच एक्सपिरियन्स होता आमचा, असं पहिल्यांदाच काहीतरी लाईव्ह पाहिलं आम्ही. हो नाही तुम्ही पण?
हा.
आणि जे खरंच खूप छान वाटलं आम्हाला. आपण जे ऍक्टर किंवा ऍक्ट्रेसेस आपण ज्यांना टीव्हीवरती पाहतो त्यांना आज असं प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला. त्यांच्याबरोबर कोणाला असे फोटो वगैरे नाही काढता आले, कारण की त्यांची नेक्स्ट फ्लाईट होती आजच. आज आहे दोन मार्च, तर आजच संध्याकाळी त्यांची ब्रिस्बेनला जाणारी नेक्स्ट फ्लाईट होती. त्यामुळे जे काही ऑडियन्स होता तिथे सगळ्यांना त्यांनी त्यांची म्हणजे माफी मागितली, कारण की ते प्रत्येकाला प्रत्यक्ष भेटू शकत नव्हते. काल त्यांचं ॲक्च्युली म्हणजे मीटअप ठेवलं होतं, ग्रीट अँड मीट ठेवलं होतं त्यांनी, पण काल आमचा वेगळा काम होतं त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटायला जाऊ शकलो नाही. पण आज आम्ही त्यांना म्हणजे परफॉर्म करतानाच डिरेक्टली पाहिलं, तर खूप छान वाटलं, मस्त एक्सपिरियन्स होता आमचा लाईव्ह पाहण्याचा. आणि तुम्हाला कसं वाटलं आई?
चांगलं वाटलं बघायला.
हा ना, बघायला छान वाटलं. आणि चला मग आम्ही मस्त आता घरी येताना पिझ्झा घेऊन आलो होतो, डॉमिनोज पिझ्झा, पिझ्झा खाल्ला. आणि आता उद्या पण आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत फिरायला, तर झोपून घेतो आता. वाजलेत रात्रीचे जवळजवळ आता अकरा वाजून गेलेले आहेत. <laughs> आम्ही दहा साडेदहाला घरी आलो, साडेदहा मग पिझ्झा वगैरे खाल्ला. आता मस्त हवा सुटली आहे बाहेर गार्डनमध्ये, आम्ही वॉक घेतला छानपैकी. आणि आता म्हटलं व्हिडिओचा एंड पण करूयात. तर चला मग ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.
Bye.